नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आमच्या हर्षूला 7 महिने पूर्ण होते, तर त्याचंच फोटोशूट करायचं आज माझं चाललं होतं तयारी. आणि हा हर्षूला आहे ना घरी शंभू पण म्हणतात. तर मग मी ते आहे ना आधी तांदळाने असं ह्याच्यावरती काढून घेते नाव हर हर महादेव असं. आणि पलीकडच्या साईडला आहे ना इशू हर्षूला खेळवते. तर महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि त्याचबरोबर जागतिक महिला दिनाच्या पण सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि हर हर महादेव असं काढून घेतले. नंतर इकडं 7 आकडा काढलेला आहे आणि इथं त्रिशूल काढते हे महादेवांच्या त्रिशूल. आणि मग चालू होता विचार की पलीकडे काय काढू वगैरे. तर मग नंतर आहे ना मी पिंड काढली. तर अशा पद्धतीने पलीकडच्या साईडला पिंड पण काढून घेतली मी. आणि नंतर एक आहे ना असं वेल होता माझ्याकडं पानांचा आणि त्याला खाली एक फूल पण होतं. तर ते मी विचार करत होते की म्हणजे कसं चांगलं वाटेल कुठं लावल्यानंतर ते. तर नंतर आहे ना मी त्या पिंडीच्या वरतीच असं ठेवलं गोल करून. आणि सगळ्यात मोठा टास्क तर होता की हर्षूला कपडे घालण्यासाठीचं. तर तो थोडा पण थांबत नव्हता कपडे घालण्यासाठी, असं सारखा पळतच होता. आता तुम्ही पुढे पुढे तो व्हिडिओमध्ये बघचाल की तो कसा करतोय. आता तर बघा मांडीवरून खालीच चालला होता. त्यानंतर जसं पलटी होऊन लगेच पुढं सरकून हे घे ते घे ते चाललं होतं. तर कसं तरी नादी लावून मी आणि इशूने त्याला ड्रेस घातला.
Boy, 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 yeah,
हर्षूकडे ना तसा व्हाईट कलरचा असा कोणता ड्रेस नव्हता, मग थोडंसं हा व्हाईट शर्ट होता म्हणून मी हाच घातला त्याला. तर आता आहे ना फायनली घालून झाला त्याला ड्रेस, कसा तरी घातला. त्यानंतर आता गंध लावायचा होता, काजळ वगैरे लावायचं होतं, तर फक्त त्यांनी टिकाच लावू दिला, काजळ काय लावू दिला नाही. आणि आता पण उठलेला आहे तो, खेळतोय माझ्या शेजारी, त्याच्यामुळं आवाज येत असेल तुम्हाला, असं त्याने खेळणी वाजवलेला वगैरे. आणि लावलं आता इथं मी काजळ ते आणि त्याच्यावरती पावडर वगैरे लावली असं काजळावरती, म्हणजे निघत नाही ते काजळ. आणि नंतर मग फोटोशूट करायला घेतलं मी. त्याचे व्हिडिओ पण काढले आणि फोटो पण काढले मी. तर कसा वाटला माझा छोटासा व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.